कळवण तालुक्यात तक्रारींचा पाढाच चालू आहे की काय असा प्रश्न आता पडू लागलाय. कुठे निकृष्ट रस्त्यांच्या तक्रारी तर कुठे पुलांच्या कामांच्या तक्रारी. कळवण तालुका सतत निकृष्ट कामाच्या भोवऱ्यात सापडलाय. बेंदीपाडा सरला रस्त्यावर चालू असलेला पूल अतिशय निकृष्ट आणि बोगस काम चालू असल्याची तक्रार यावेळी गावकऱ्यांनी केली आहे. हा ठेकेदारानं पूल चालू असताना कुठल्याही प्रकारे सावधान बोर्ड लावले नाही. रस्ता क्रॉस करण्यासाठी कुठलीही सेफ्टी नाही. ये जा करणाऱ्या वाहनधारकांना रात्री अपरात्री जीव मुठीत धरून या रस्त्यानं जावं लागतंय. आदिवासी टायगर ग्रुपचे अध्यक्ष MD Bagul यांनी सांगितलंय की आदिवासी दुर्गम भागात केली जाणारी कामं ही अतिशय निकृष्ट दर्जाची होत आहेत. या कामांकडे सार्वजनिक बांधकाम विभागाचं पूर्णतः दुर्लक्ष करत असल्याचा आरोप त्यांनी यावेळी केलाय. या पुलाचं काम चालू असताना देखील गुणवत्ता अधिकारी या पुलाच्या कामाकडे फिरकत नसल्याचा आरोपही गावकऱ्यांनी केलाय. सार्वजनिक बांधकाम विभागाच्या गुणवत्ता विभागानं तात्काळ बेंदीपाडा सरला रस्त्याच्या पुलाच्या कामाची चौकशी करून योग्य ती कारवाई संबंधित ठेकेदारावर करण्यात यावी आणि अशा बोगस ठेकेदारांना काळ्या यादीत समाविष्ट करण्यात यावं, अन्यथा पुलावरच आंदोलन करू असा सक्त इशारा गावकऱ्यांनी दिला आहे. आदिवासी दुर्गम भागात निकृष्ट दर्जाची कामं केली जातात, अशा संबंधित कंत्राटदाराला काळ्या यादीत समाविष्ट करून कायमस्वरूपी बंदी आणावी अशी मागणी निवेदनाद्वारे सार्वजनिक बांधकाम उपविभाग कळवण आणि आदिवासी सार्वजनिक बांधकाम विभाग कळवण यांच्याकडे केली आहे.
समस्या काय आहे तुमची?
जो आपला आता रस्त्याचं काम चालू आहे, भेंडीपाडा ते सरले दिगर या नूतनीकरणाचं काम चालू आहे. मी त्या पुलाचं अति एकदम बोगस पद्धतीने ते काम चालू आहे. त्यांनी कुठं कामाचे फलक लावले नाहीत, कोणते बोर्ड लावले नाही. अचानक इतकं वरतून आल्यानंतर एखादी जर रात्रीची व्यक्ती आली तर ती पूर्णपणे येऊन त्या खड्ड्यात जाऊ शकते. जसं तुम्ही व्हिडिओमध्ये बघालच का कसा प्रकार घडला आहे. तर त्याच संदर्भात जो समोरचा ठेकेदार आहे त्याने निष्काळजीपणाने ते पूर्ण काम केलेलं आहे. फक्त येऊन काहीतरी आदिवासी भागात काम चालू आहे म्हणून येऊन फक्त सारवासारव करायची, कुठंतरी बोगस काम करायचं. तर मला आज मी येऊन इथं PWDला पत्र दिलेलं आहे की अशा ठेकेदारांना काळ्या यादीत टाकलं पाहिजे की आमच्या आदिवासी भागांमध्ये तुम्ही जनतेच्या डोळ्यावर पट्टी ठेवून असे कामं करत असाल तर तुम्ही विचार करा हे कामं कसे हे होतील. अत्यंत एकदम निकृष्ट दर्जाचे कामं आहेत. एकदम वाळूच्या ठिकाणी वाळूचे एकदम गोटे आणलेले आहेत, हां, एकदम माटीसारखे आहेत आणि फार त्याला खाली ना कोपिंग केलेले आहे. विचार करा तुम्ही बांधकाम कसं असलं पाहिजे. मला वाटत नाही की ते बांधकाम इतकं चांगल्या पद्धतीने तिथं जीव घेणा प्रकारही घडू शकतो. तर त्याच काळाने आम्ही सार्वजनिक बांधकाम विभागाला सांगितलं की अशा ठेकेदारांना तातडीने काळ्या यादीत त्यांचं नाव समाविष्ट केलं पाहिजे.
Ravindra Aher, Star Maharashtra news, Nashik.